हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की लढेंगे जीतेंगे,
जय. जय. हम सब जरेंगे.
लढेंगे जीतेंगे,
हम सब जरेंगे.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
हल्लेखोर आमदाराचा हल्लेखोर आमदाराचा
निषेध असो. निषेध असो.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtrazonenews आणि सध्या मोडनिंबमध्ये या ठिकाणी मराठा कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी निषेध नोंदवला जातोय. त्याबाबत आपण जाणून घेणार आहोत. खरं अपहरण करून त्याला मारहाण केल्याची घटना घडले आहे आणि त्या अनुषंगाने आज ॲडव्होकेट विजय आडकर आपल्यासोबत असणार आहेत. काय त्यांची भूमिका आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं. काय नेमका प्रकार घडला आहे आणि काय आता निषेध कशा पद्धतीनं नोंदवत आहे?
माननीय संघर्ष योद्धा manojjarange Patil यांनी जे गरजवंत मराठा आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे, गेल्या वर्षापासून अख्खा महाराष्ट्र त्यांचा लढा पाहत आहे आणि त्या सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा असताना गरीब समाजातील, गरजवंत समाजातील अशा माझ्या समाज बांधवावर हल्ला होणे ही खेदाची गोष्ट आहे. त्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून त्याचा निषेध होत आहे. त्याच हिशोबातून madha तालुक्यातील तमाम मराठा सेवकातर्फे जो हल्ला झालेला असेल, तो मराठा सेवक म्हणून जर हल्ला आमदाराच्या पुत्राने केलेला असेल तर ती बाब आंदोलनाचं काम करतो आणि manojjarange पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देतो. या उद्देशासाठी जर त्याला मारहाण होत असेल, त्रास होत असेल तर आम्ही सर्व मराठा सेवक त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि इथून पुढे अशा घटना घडली तर त्याला कायदेशीर आणि रोडवरही उत्तर देण्यास सक्षम असू.
तर खरं तर काल परवा बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी पत्रकार परिषद घेत manojjarange Patil यांना आव्हान दिलेलं होतं. ते manojjarange Patil यांनी काल बार्शीतील 100-200 गाड्यातून कार्यकर्ते manojjarange पाटलांच्या भेटीला गेले होते. manojjarange पाटलांनी हे आव्हान स्वीकारलेलं आहे. पण आता आता जे सुरू आहे barshi विरुद्ध किंवा मराठा आंदोलन आरक्षणाच्या बाबतीत ज्या काही गोष्टी सुरू आहेत त्यांना वातावरण भविष्यात कसं राहील आणि ते अडचणीचं ठरू शकेल का?
संघर्ष योद्धा मान्य जरांगे पाटील यांनी जे आंदोलनाचा लढा उभा केलेला आहे, हा लढा गरजवंत समाजासाठी अगदी न्यायिक आणि योग्य आणि योग्य वेळी असा चालू आहे. त्यामुळे आमची मराठा समाजातर्फे सकल मराठा सेवक म्हणून अशी विनंती आहे, प्रत्येक जिल्ह्यातील आमदारांना अशी विनंती आहे की आपल्याला काम करणं होत नसेल, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा देणं होत नसेल तर किमान त्यांच्या विरोधात तरी बोलू नका, त्यांचं डिफॉर्मेशन करण्याचा प्रयत्न करू नका. कारण असं करत असेल तर समाजात दुही निर्माण करण्याचा हा तुमचा प्रयत्न लोकांच्या लक्षात येत आहे. आदरणीय राजा राऊत हे सुद्धा madha barshi तालुक्याचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांनी जबाबदारीने यापुढे manojdaदा जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला विरोध न करता त्यांचं त्यांचं काम करावं. विधान सभा सदस्य ज्यांचं काम असतं, जे काम असतं ते करावं. मराठा समाजासाठी जर तुम्हाला न्यायिक आणि योग्य असं काम करायची वेळ आली तर त्यामध्ये सहकार्य असण्याची तुमची गरज आहे. परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला तुम्ही कदापि इथून पुढे जर विरोध करू नये आणि जे तुम्ही पत्रकार परिषद घेऊन जाहीर विरोध केलेला आहे ही गोष्ट निंदनीय आहे आणि चुकीची आहे, असं माझं मराठा सेवक म्हणून madha तालुक्याच्या वतीनं माझं मत आहे.
माजी सरपंच बाबुराव सुर्वे असणार आहेत, काय सांगाल तुम्ही? आता हे प्रकरण सध्या सुरू आहे, आमदारांकडून मराठा आरक्षणाच्या बाबतीत विरोध दर्शवला जातोय, काय आमदारांकडून आपली काय भूमिका किंवा आपल्याला काय वाटतं या आमदारांच्या भूमिकेबद्दल?
manojjarange Patil ही मराठा समाजासाठी जे काय अहोरात्र काम करतात त्यांच्या कामाला मराठा आमदार असतील किंवा मराठा सर्व नागरिक असतील त्यांनी सहकार्याची भूमिका घ्यावी. कारण भविष्य काळामध्ये आता येणाऱ्या विधानसभेमध्ये जर का जरांगे पाटलांना कोण विरोध करल त्या आमदाराचं काम त्या ठिकाणी जरांगे पाटील करतील. कारण राजा राऊत ही मराठा समाजाचे चांगले आमदार आहेत, ते चांगले काम करत होते, परंतु अलीकडच्या काळामध्ये त्यांनी का अशी भाषा बदलली हे काय कळत नाही.
ठीक आहे. आता मराठा आमदार आता आरक्षणाच्या बाबतीत काही आमदार बोलू लागलेले आहेत, काही कार्यकर्त्यांचं अपहरण होतंय, मारहाण होतंय, अशा घटना सुद्धा आता घडायला लागलेल्या आहेत. काय वाटतंय आपल्याला?
मला एवढंच सांगायचं आहे की मनोजदादा जरांगेने जो लढा उभा केला आहे की ओबीसी मधूनच कुणबी मराठा याचं प्रमाणपत्र मिळावं, त्यांना नोकरीत व शिक्षणात त्याचा लाभ व्हावा, ह्याला पाठिंबा म्हणून राजा राऊतने जे आता काल पत्रकार परिषद घेतली का त्याच्याऐवजी जर विधानसभेत जर कालवा केला तर ती लय आनंदाची गोष्ट वाटली असती आम्हाला. जे इथं पत्रकार परिषद घेऊन जे जरांगे पाटलाला चॅलेंज करतायत त्याच्यापेक्षा त्यांनी विधानसभेत ती कालवा करायला पाहिजे होता की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळावं. एवढंच माझं म्हणणं आहे की सर्व मराठा आमदारांनी तसा विषय घेऊन विधानसभेत आवाज उठवला पाहिजे. जे इथं पत्रकार परिषद घेण्यापेक्षा तिथं विधानसभेत आवाज उठवला पाहिजे ना. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं हा आवाज उठवला पाहिजे.
तर मोडनिंबमध्ये सध्या आता काल परवा जे barshi त प्रकरण झालं होतं त्या प्रकरणावरून निषेध नोंदवला जातोय आणि मराठा आमदारांनी इकडे आणि तिकडे न बोलता विधानसभेत आवाज उठवावा अशी मागणी पुढे येते. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, madha news.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय, जय शिवराय. जय, जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.